नमस्कार मित्रांनो, आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे सहामध्ये आपण पाहणार आहे. सुलेमानचे गुंडे खाली त्या बिल्डिंगच्या दिशेने येण्याच्या मार्गावर जागोजागी धरून बसले होते. प्रेमने त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांना पण खाली पाठवलं होतं. तिथे फक्त प्रेम, भावेश आणि अजून दोघेच जण होते. आता येऊ दे त्याला. खूप त्रास दिला तुम्ही दोघांनी मिळून. तू दिलेला त्रास मी विसरून गेलो असतो, पण त्या त्याच्यामुळे सर्व काही गमावलं आहे मी. तुमच्या दोघांमुळे मला माझा बाप बेवारस करून गेला. आज तुमच्या दोघांमुळे मी रस्त्यावर आलो. असं बरंच काही प्रेम योगिताकडे रागाने पाहत बोलत होता. प्रेम, तुझ्या काळ्या कर्माचे खापर तू आमच्यावर फोडू नकोस. तू तुझ्या कर्माने तुझी आज अशी अवस्था करून घेतली आहेस. अजूनही सांगते, तू मला सोडून दे, प्रवीण तुला माफ करेल. योगिता म्हणाली. अरे हट, मला नको आहे त्याची माफी. माफ करेल म्हणे. मीच आता त्याला माफ करत नसतो. तुझं लय प्रेम आहे ना त्याच्यावर. आज तुझ्या समोरच आता त्याला संपवतो. प्रेम, खबरदार पुढे काय बोलशील तर. योगिता चिडून स्वतःला सोडण्याची धडपड करत ओरडत म्हणाली. काय गं, काय करशील तू या अशा अवस्थेत? प्रेम हसत म्हणाला, तिच्या पोटावरून नजर फिरवत. तेवढ्यात पुन्हा तिचा मोबाईल वाजला. आता पण प्रेमने कॉल रिसीव्ह करून स्पीकरवर टाकला. त्याने मुद्दाम तिच्या तोंडासमोर मोबाईल पकडला होता. हॅलो योगिता, प्रवीण पलीकडून अंदाज घेत बोलला. प्रवीण, तू नको येऊस इकडं. तो मला काही करणार नाही. पण तू एकटा इकडं नको येऊस. प्रणू, तुझ्या जीवाला धोका आहे. प्लीज तू नको येऊस. ती त्याला ऐकू जाईल अशा मोठमोठ्याने बोलत होती. ती बोलत होती पण प्रेम मोठमोठ्याने तिच्यावर हसत होता. पण यावेळी प्रवीणने ती जे काही बोलत होती ते बरोबर ऐकलं होतं. तो त्या ठिकाणच्या आसपासच येऊन पोचला होता. योगिताचं आत्ताचं बोलणं ऐकून त्याने तिथून दूरवर कार पार्क केली. दुसऱ्या एका वेगळ्याच पाऊलवाटेवरून पाठीमागच्या बाजूने तो त्या कन्स्ट्रक्शन साईटवर येऊन पोचला. तो आजूबाजूचा अंदाज घेत हळूहळू वरती आला. सुलेमान आणि त्याचे गुंडे आत येण्याच्या दोन्ही मुख्य रस्त्यावर उभे होते. हा मात्र पाठीमागच्या बाजूने वरती आलेला त्यांना कोणालाच दिसला नाही. आता त्याच्या कानावर अस्पष्ट आवाज येत होते. तो एक एक मजला पार करत वरती ते लोक जिथे होते तेथे आला. त्याने लांबूनच पाहिले. प्रेमने योगिताला खुर्चीत बांधून ठेवले होतं आणि तिला काही बाई बोलून उगाच तिच्या शरीराला स्पर्श करून तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत होता.
ती त्याच्यावर चेताडून उठत होती, पण हातपाय बांधल्यामुळे ती असहाय्य झाली होती. त्याला तिची अवस्था पाहून क्षणभर वाईट वाटलं, पण प्रेमचा प्रचंड राग आला होता. समोर तर त्याला ते चौघे दिसत होते. थोडे पुढे आल्यावर त्याला समोर एक रॉड दिसला. त्याने सेफ्टीसाठी तो रॉड हातात घेतला. समोरून प्रवीणला येताना पाहून योगिताच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तसं प्रेमने पाठीमागे वळून पाहिलं. भावा, अरे हा तर येथपर्यंत कसा आला? तो तो सुलेमान आणि त्याची ती पालतू कुत्री कुठे आहेत? बघ जा लवकर. प्रवीणला समोरून येताना पाहून प्रेमची तर आता बोबडी वळली होती. इकडे भावेशने सुलेमानचा फोन लावला. त्याची माणसे तर इकडे येणाऱ्या दोन्ही मुख्य रस्त्यावर उभी होती. सुलेमान समोरून म्हणाला, मग हा कुठून वरती आलाय? बरं आता सगळे वरती या. भावेश बोलतच होता की प्रवीणने त्याच्याजवळ येऊन पोचला होता. भावेश स्वतःला वाचवायला मागे मागे सरकत प्रेमजवळ येऊन पोचला. दोघे पण घाबरले होते. प्रेमबरोबर अजून दोघे जण होते. ते पटकन प्रवीणला मारायला पुढे धावले. तसं त्याने त्या रॉडचा एक एक फटका त्यांना गार केलं. तसा प्रेम अजून घाबरला. प्रवीण आता आपल्याला जिवंत सोडणार नाही ही भीती त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. अरे भावा, ती सुलेमानची माणसं कुठे मेली? प्रेम स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. प्रवीणने एक वेळ हात पाय बांधून ठेवलेल्या योगिताकडे पाहिलं. तू योगिताला त्रास दिलास ना, आता तू मेलास. म्हणत प्रवीणने त्या रॉडने प्रेमवर वार केला. पण त्याने तो चुकवला आणि घाबरून स्वतःला वाचवायला पळण्याचा प्रयत्न करू लागला. प्रवीणने त्याला पकडून आता चांगलाच तुडवायला सुरुवात केली. प्रेमने पण आता स्वतःला वाचवायचा प्रतिकार करत होता. प्रवीणला एक फाईट मारली. तसा प्रवीण त्याच्यावर चेताडून गेला. एका हातात प्रेमचा गळा पकडून तो भावेशकडे पाहत म्हणाला, ए भाव्या, सोड तिला. योगिताकडे इशारा करत म्हणाला. हो हो म्हणत भावेशने तिला सोडवलं. प्रवीण आता त्या दोघांवर चांगलाच तुटून पडला होता. दोघे पण त्याच्या हातून निसटून जाण्याचा प्रयत्न करत होते. पण प्रवीण आता त्यांना सोडणार नव्हता. तो हातात रॉड घेऊन दोघांना पण चांगलंच फोडून काढत होता. दोघे पण त्याचा प्रतिकार करत स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होते. पण तो तो त्या दोघांना पण भारी पडत होता. प्रवीण चल लवकर, ते बघ समोरून त्याचे गुंड येतायत. चल लवकर, मरू दे यांना. योगिता त्याचा हात पकडून त्याला ओढत म्हणाली. तसे त्याने समोर पाहिले. समोरून पंधरा वीस गुंडे हातात हॉकी स्टिक घेऊन येत होते. योगिताच्या काळजीपोटी त्याने पण पटकन तिथून निसटण्याचा निर्णय घेतला. दोघे पण तो आला होता.
त्याच मार्गाने निसटून गेले. साल्यांनो, कुठे होता? जावा त्याला पकडा लवकर. आज तो येथून जिवंत जाता कामा नये. प्रेम विळद उठत त्या गुंडांकडे पाहत म्हणाला. तसे ते गुंडे दोघांच्या मागे धावले. इकडे हे दोघे गाडीच्या दिशेने धावत होते. योगिता दगडाला ठेच ठसकावून पडणार एवढ्यात त्याने तिला वरच्यावर पकडले. आता ती धावून थकली होती. प्रेग्नंट असल्यामुळे तिला फास्ट धावता जमत नव्हतं. प्रवीणने एक वेळ मागे फिरून पाहिलं. ते लोक त्याच्या मागेवर होते. त्याने पटकन योगिताला आपल्या दोन्ही हातावर उचलून घेतले. तसे तिने तिचे दोन्हीही हात त्याच्या गळ्यात गुंफले. त्याने एक वेळ तिच्याकडे पाहिलं आणि पुढे धावत सुटला. अजूनही ते गुंड त्यांच्या मागे होते. धावता धावता दोघेपण एकदाचे गाडीजवळ येऊन पोचले. योगी, चल पटकन आता बस म्हणत त्याने तिला खाली उतरवले. कारचा डोअर ओपन केला. तो हे बोलून माघारी वळणार एवढ्यात त्याच्या डोक्यावर पाठीमागून जोराचा वार झाला. सावरून समोर पाहतो ना पाहतो तोवर दुसरा वार झाला. प्रवीण! योगिता जीवाच्या आकांताने ओरडली. तोवर लगातार दोन वार त्याच्या डोक्यावर केले गेले. तसा तो डोक्याला पकडून खाली कोसळला. दोघे जीवघेण्या संकटाला हुकवणी देऊन त्यातून वाचून निघाले होते. पण पुन्हा काळवेळ एक झाली आणि घात झाला. ती त्यावर ती त्या वार करणाऱ्याला हात हाताला सापडेल त्याने मारत होती. पण तिच्या मारण्याने त्या गुंडांना काय होणार होतं? तो सुलेमान होता. त्या त्याने त्याच्या माणसांना प्रेमकडे पाठवलं होतं आणि तो स्वतः अजून दोन जणांना घेऊन प्रवीणच्या गाडीजवळ येऊन थांबला होता. सोडा त्याला, नको मारू म्हणून योगिता म योगिता मध्येच जाऊन त्या गुंडाला रोखण्याची धडपड करत होती. ए हो बाजूला म्हणून त्याने योगिताला ढकलून दिलं. तसं प्रवीणने त्याही परिस्थितीत तिला पोटावर पडण्यापासून वाचवलं. तिला जवळ घेऊन. योगी, तू तू जा येथून पटकन. ही कारची की घे आणि तू लवकर येथून निघून जा. योगिता आत योगी आता मी मी आता तू येथून पुढे वाचू शकणार असं मला वाटत नाही. त्याची जीभ जड झाली. एक एक शब्द मुश्किलीने त्याच्या मुखातून बाहेर पडत होता. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. त्याचं ते बोलणं ऐकून तिचा जीव कोणीतरी काढून नेत असल्याचा भास तिला झाला. नाही प्रवीण, असं नकोस बोलू. मी मी तुला असं सोडून कुठे जाणार नाही. नाही प्रणू, उठ. उठ प्रणू, मी तुला असं एकट्याला सोडून मी कुठेच जाणार नाही. तिने पटकन तिची ओढणी त्याच्या डोक्याला बांधली. त्यामुळे डो डोक्याच्या जखमेतून वाहणारे रक्त जरा कमी झालं. प्रवीण, उठ उठ.
लवकर म्हणून ती त्याला उठवत होती. योगी प्लीज जा ना तू, आपल्या बेबीला तुला वाचवायला हवं ना, प्लीज जा ना तू इथून, तो अंगातलं बळ एकवटून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. ती मात्र नकारार्थी मान डोलवत होती. डोळ्यात अखंड वाहत होते. तेवढ्यात तिला समोरून प्रेम येताना दिसला. प्रवीण उठ लवकर, तो बघ तो राक्षस येतोय. प्रवीण प्लीज उठ ना. योगी तू जा, निघ लवकर येथून, मी बघतो त्याला. प्रवीण अंगातलं बळ एकवटून पुन्हा उठून उभा राहिला. त्याला उठलेलं पाहून तिला जरा बरं वाटलं. योगी तू निघ येथून, प्रवीण तिला जायला सांगत होता आणि ती नकारार्थी मान डोलवत होती. अजूनही त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. मला मारायला आला होता ना? रोज रोज दिवाळी नसते, वर्षातून एकदाच होळी पण येते, म्हणत प्रेमने तोच रॉड घेऊन प्रवीणवर चालून आला. प्रेम, त्याला मारू नकोस म्हणत योगिता मध्ये आली, पण प्रवीणने तिला बाजूला केलं. तेवढ्यात प्रेमने त्याच्या डोक्यावर रॉडने सर्व शक्तीनिशी वार केला. तसा आता तो पुन्हा खाली कोसळला. प्रवीण म्हणून ती मोठ्याने ओरडली. त्या शांत वातावरणात तिचा आवाज गगनाला भिडला. ती आता प्रवीण आणि प्रेमच्या मध्ये ठकली. प्रेम, त्याच्या आधीच माझा जीव घ्यायला लागेल तुला, ती डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. अरे हट, हो बाजूला म्हणून प्रेमने तिला बाजूला ढकलून लावलं, पण ती विजेसारखी चपळाईने पुन्हा प्रवीणला वाचवायला त्याच्यासमोर आली. आज ती आपल्या उदारतेला जीवाची तमा न बाळगता प्रवीणचा जीव वाचवण्यासाठी धडपड करत होती. अरे असे बघताय काय, तिला बाजूला करा, प्रेमने त्या गुंडांकडे पाहत म्हणाला. तसे दोघे चौघे पुढे आले आणि योगिताला प्रवीणपासून बाजूला केलं. सोड मला म्हणून ती आरडाओरड करत होती. मधूनच प्रवीणला हाक मारून उठवण्याचा प्रयत्न करत होती. तो मात्र असहाय्य होऊन पडला होता. तरीही तिला खुणेने येथून जा म्हणून सांगत होता. अजूनही बळ एकजूट करून योगितासाठी उठण्याचा प्रयत्न करत होता. तिला त्या हट्ट्याकट्ट्या तीन चार गुंड्यांनी धरून ठेवलं होतं. ते त्याला बघवत नव्हतं. त्याने जीव एकवटून पुन्हा उठवण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात पुन्हा प्रेमने त्याला मारायला हात वर केला. तशी योगिताने पुन्हा प्रवीण म्हणून आरोळी ठोकली. आपोआपच तिच्या डोळ्यातून समोर अंधार पसरला. त्याक्षणी तिची शुद्ध हरवली. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते.